अवचितवाडी.
अरे दारात कोणी घाण केली? लोक सरपंचाच्या दारात येऊन घाण करायला लागले. डिग्या, ए डिगो,
काय deputy काय आलाय काय?
काय रे हे कोणी घातलंय डिगलं?
मला काय माहित आता, मला माहित.
कोणाचा बुरुज येऊ? हा हसू नका मग, तोपलाय काय?
अहो तुम्ही माझ्यासाठी सेपरेट बाथरूम बांधले राव, मी काय डेटमध्ये आलो.
मग हे कोण येऊन करते असं इथे? हटकून कोणी केलंय? लोकांना सगळ्या हांगणदुरी मुक्त गाव केलंय. हा कोणी खोडसळपणा केला ह्यो?
हो मला असं वाटतंय deputy ही ना विरोधाचा चाल असेल.
अरे विरोधाचा पण कोणी केलंय? तू लक्ष नसतं का इथं?
आता तुम्ही पार्टी धरून दिला असेल राव, मला काय माहित. पण मी काय म्हणतो deputy, की उचलायचं का झाकून ठेवायचं?
हम्म नाही नाही, त्याला आहे ना वरून काहीतरी मान सोन्याचा मुला माती झाकून ठेव, नक्षी तिची दाखवायची कुठं याला, लोकांना द्यायची कुठं काय नक्षीला, त्याच्यावर माती बिती टाक ना काहीतरी.
मग त्याला तुम्ही प्रूफ पुरावा, अहो पुरावा आहे ना त्याला तुम्ही, त्याचं नाही का विज्ञान नाही का आता केस तरी गेले ना त्यांच्या जड त्याला ते चेतर ते दोनशे माणसाचे त्या बायाची.
आता मी काय करतो, ती घाण गोष्टीतून प्रयोगशाळेत देतो. हा असं तर तू तुला का दारात घाण केलेलं नाही तुला येवायला लागलं काय?
अहो मी नाही केलं राव.
हसू नको, आपल्या दारात घाण झाली, हे लोक उद्या येऊन दारात हे करतील.
बरं लोटी तुम्ही माती मग
लोटू नको आता, राहू दे माझ्या डॉक्टर. ही दे ना सगळ्या लोकांना दाखवते मला हे कशी खोडसळपणा, हे सदाभाऊची गँग वगैरे आहे ना, मला वाटतं ते त्याच गँगचं काहीतरी काम असणार आहे.
मी तुम्हाला तेच म्हणतोय आणि तुम्ही मला आणता काय?
पण तू एक काम कर, गेट लावून घे.
हा
ती बाय माणूस जर बाहेर आला ना तर माझ्या नावाने आलडन ठेव बानू इकडं चल.
बर मी तो उभा राहू का?
उभा नको राहू, त्याला राखण राहायचं, त्याला काय भालदार चोपदार राहतो काय? सोन्याची इट पडली काय तिथं? अरे मी आलो शामराव कोण.
नाही नाही. ओ deputy deputy इथल्या इथल्या मला आत्ताशी थोडं डोक्यात आलं बरं का, हे तुमच्या म्हणजे वासाला यायला लागलं
काय रे काय इकडे येऊन बॉल, मग कोमात जाईन मी. काय
हे ना बहुतेक जाल्याने केला असल.
काही कसं जालेवर संशय घेतो, येडा झाला का काय तू?
अहो तो तुमचेच हे राव चेष्टा, तुम्हाला माहिती आहे मध्ये ते शर्ट फाडला होता.
बरं ठीक आहे, बघू दे, करतो मी त्या.
हा पा.
ए शामराव,
काय हो deputy?
दुकान उघडतो काय?
हा
तो संडास चालू आहे ना रे?
हा चालू आहे ना.
आणि तो संडास चालू आहे, मग माय इथं घाण कोणी केली?
हो deputy, काही काय म्हणता तुम्ही?
काही काय म्हणता मग तिथं घाण कोणी केली?
म्हणजे तेवढ्यासाठी तुम्ही मला विचारलं का संडास चालू आहे का तुमचं?
मग दुसऱ्या कोणाला गावात सवय, तुला सवय पहाटच्या पाडी सिगरेट बघून चालायची साऱ्या वाटानी आणि जायचं नदीला. तुला वाटलं कुत्रा मित्र आडा आलं बसलं माया इथं.
अहो deputy, चार पाच महिने झाले मी बाहेर जायचं सोडून दिले. ते काचपानात नाही काही इच्छू चावला होता मला, तेव्हापासून मी बाहेर जातच नाही संडासातच.
कचपणा ते चुचावला म्हणून माझ्या दारात निखरलेल्या जागात बसला का तू? होय, तुला लाज वाटायला पाहिजे.
अहो अहो नाही deputy, मी कशाला जाऊ?
मग कोण बसलंय तिथं? बसलंय कोण? का गावाचा पुरस्कार परत मागं न्यायचा कोणाला?
आता मला काय सांगता येईल सांगा बरं. हा गावचे deputy तुम्ही आहेत, आता तुम्ही कोणाच्या म्हणजे कोणी खुन्नस तर नाही काढली तुमची?
अरे पण माझी आहे का, माझी जळ आहे का कोणाला? मी आहे का लोकांच्या दारात?
म्हणजे तुम्ही लोकांच्या दारात जाऊन घाण करता काय?
ए येड्या डोक्याच्या डोक्यातच घालीन तो. मी घाण नाही करीत, पण माझा चॉकलेट जरी खाल्लं तरी दारात पडत कोणाच्या.
हा म्हणजे
मी तो आहे चॉकलेट खाल्लं तरी तिथे नेऊन घरी कचरा कोणती टाकीतो.
हा हे खरं आहे. म्हणजे मला काय वाटलं तुम्ही म्हणले लोकांच्या दारात, मला वाटलं तुम्ही कोणाच्या दारात गेलात म्हणून कोणतरी तुमच्या दारात आलं.
हा नकल अर्थ लावीत बसू. मी झळ म्हणलो माहित लोकाला आहे का काही?
हा नाही नाही तेवढं आहे.
हा
आता मग कसं काय तुम्ही गावचे उपसरपंच येतं, deputy येतं, तुम्ही कसं काय घाण करता गावात? आपण एक तर ग्रामपंचायतीचा आणि ते हागंदरी मुक्तचा पुरस्कार घातलाय.
मग हे कळत आहे लोकाला, कळू नाही का? deputy दारात का म्हणून डेप्युटीमुळे आपल्याला पुरस्कार भेटला तर आपण तिथं घाण करावं का?
कोण असन गाड्या मग?
हा कोण करू शकते रे खोडी?
पहिला deputy
तुला काय वाटतं?
ते जाल्याचं संडास बंद आहे राव. तो काल मला म्हणत होता चॉकअप झालंय म्हणून.
जा
आणि नाही तरी आहे ना त्याला सवय बाहेर जायची. आम्ही सोबत जायचो ना तेव्हा पाच महिन्यापूर्वी कायम सोबत जायचो आम्ही. मला तर वाटतंय ना
आता ह्या जालेवर संशय घ्यायचा म्हणजे जरी असला ना तो तरी तो कबूल होत नाही रे. लय मला लय अनुभव आले तिथे बाय,
नाही ते आहे. पण तुम्हाला सांगतो का, एखाद्या वेळेस ना रात्री पिऊन उशीर आला असन तो, तुम्हाला सांगतो. आणि पिऊन उशिरा आला ना, जर त्याला कंट्रोल झाली नसन म्हणजे आउट ऑफ कंट्रोल, तर त्याचा भरोसाच नाही ना हो.
त्याला सुधरत नाही काही. हम्म
जिथं येईन तिथंच बसला त्यो.
आता पेण्याच्या नादात घातलेले बुर्ज तो म्हणून माही नाहीच आहे, पण तरी मी एक शहाणीच्या खडा टाकून बघतो. आलो मी, हा हा चालू.
हा हा तुम्ही शंभर टक्के.
ए जाल्या, जालिंदर,
अयो बाहेर गेले तर का हो, काय काम होतं?
रुपाताई कुठे गेला हो जालू? अहो काय रुपाताई, एवढं गावाने तुम्हाला मी संडास तुम्हाला हे करून दिलं, ते जाल्याने काय नाटकं चालू केले तर?
तुम्हाला मी म्हणलो होतं, बरं झालं तुम्ही विषय काढला. तुम्हाला मी म्हणलो होतं आमचं संडास तेवढं नीट करून द्या, कुणाला तर पाठवून.
अहो आता किती बाऱ्या द्यायचं नीट करून? पदर मागच्या वेळेस मी नीट करून दिलंय. हा आणि जालेने आता मला एक सांगा, जालेने माझ्या दारात येऊन घाण केली, हे बरोबर वाटतं का तुम्हाला? हा त्याला दुसऱ्या दार सापडला नाही का?
जाऊ द्या deputy, पेण्याच्या नादात झाला असन, द्यायचं माती लुटून, कशाला एवढा लोड घेता?
आता मी तेच करतो, प्रत्येक पेताडी येऊन माझ्या दारात हे करीन आणि मी माती लोटीत बसतो. दोन तीन ट्रॅक्टर मातीचे आणून ठेवतो. त्याला कळत नाही, तुम्हाला सांगता येत नाही का? हा एवढं माझ्याकडून दरबारला पैसे घेऊन जाईन, हे करीन, त्याचा मी जपतो आणि माझ्या इथं घाण करून टाकीतो का तो?
अहो नशीब
काय पटत आहे तुम्हाला रुपाताई?
झाल.
नवऱ्याला जरा दापा, नाही तर गावात आहे ना तुम्हाला तोंड दाखवायला लागणार. हे काय आला आला ना बागायतदार.
का हो deputy?
काय हो तुम्हाला कळतं का नाही?
बाग आहे काय?
हा जरा तरी ते deputy भाऊंच्या इथं कशाला जाऊन अं, घाण करून आला हो तुम्ही?
काय
हा कोणती घाण?
कोणती घाण? मी कोणती घाण केली? कोणती घाण केली तुमच्या इथं?
चाल्या मला तू खरं सांग, माझ्या दारापुढं तो कोणी बुर्ज टाकले तिथं?
हा?
काय
दारापुढं कोणी बुर्ज घातले?
अंधारात दिसत नसलं म्हणून काय लोकांच्या दारात करायची का?
हा तू बाहेर संडासला जातो, तुला एवढं संडास बांधून दिले, तिकडे नदीला जात जाय ना, नाही तर संडास तरी नीट करून घे.
ओ deputy, मी कशाला जाऊ तिथं? मला काय करायची?
अरे तुझ्याशिवाय गावात खोडसळपणा करणारा कोणीच नाहीये.
म्हणजे मी केली असं म्हणायचं तो?
तुला काय साधा भाऊनी पैसे दिलेत काय रे माझ्या दारात घाण कर म्हणून?
मला कशाला साधा भाऊ पैसे देते? अ deputy, मी दिवसातून एकदाच जातो पारे, तुला माहित नाही होय?
आता काय मी तुमच्या संडासावर लक्ष ठेवत बसू का?
लय नवरा बायको तुम्ही येडे आहेत रे बाबा. अरे बाबा जालू, मला एक म्हणायचं, काही असं शाळा तर नाही सदा भाऊजी तू की बॉ घाण करायची आणि अधिकारी आणायचं आणि दाखवायचं स- उपसरपंचाच्या घरात घाण आहे, गावाचा हागंदरी मुक्तीचा या- आ, परत पुरस्कार काढून घ्यायचा.
नका साधा भावावर मोका आळ घेऊ deputy, त्यांनी बिचाऱ्यांनी मला काय नाही सांगितलेलं.
मग? मग ती घाण आली कुठून?
बघा मला तर वाटतंय तुम्ही नशे बिशेत केली असन संडास त्यांच्या दारात.
अहो तेच असणार आहे, याला संध्याकाळी कळत नाही हो ना, नदीला जायच्या ऐवजी बरोबर माया तिथं बसला बरोबर दारात.
अ deputy मी किती प्यालेला असू दे, मला माझं कळत सगळं, मी अशी घाण कधीच करणार नाही, कारण पाठच येते ती.
तो हा ना, आमचा खांड्या गेला रे कुत्रा, नाही तर तुला काय बसून देतोय तो.
दुसरा आणा ना मग बुट्या,
बुट्या आणा ना, ब- पण बसतो ना तू जाऊन.
मग कळा ना मग.
तोच केलं ना?
कोणी मी कशाला करू बघ पारे.
तो केलं ना? मुरक्या मुरक्या असतो ना तू.
कोण
हा केलंय ना?
केलंय ना? केलंय ना?
नाही नाही
नाही deputy भाऊ
घाण केली ना तो? हा
तुझ्या शपथ नाही पारे, मी नाही केलं.
नाही. तुम्ही संडासासाठी माझी शपथ खाताय, तुम्हाला लाज वाटली पाहिजे थोडी तरी.
अरे तुम्ही नवरा बायको राव शिकरापुऱ्या करतात, खरं सांगा ना कोणी केलंय?
हो केस करा तुम्ही, जा नावाची केस करा.
ओ ओ deputy भाऊ, माझा नवरा माझी कधी खोटी शपथ खाणार नाही,
हा मग
बर
मला शंभर टक्के गॅरंटी ह्यांनी केलेला नाही. तुम्ही दुसरं कोण आहे ते बघा, माझ्या नवऱ्यावर आळ आणू नका.
बरं ठीक आहे चालतंय, त्यांनी शपथ वाहिली म्हणून आता तुमची मी सोडतोय, पण मी सोक्ष मोक्ष लावणार.
लावा,
तुला सांगतो त्या घाणीचा छडा नाही लावला ना बघ, मी त्याला आहे ना त्याच्यात फटकेच द्यायला लावतो त्याच्यावर.
त्याशिवाय उचलूच नका, वास सुटन घाण.
हा हा
त्यांच्या दारात कोण काय माहित, पण नक्की तुम्ही नाही ना केली?
याडबीड लागला का काय तुला?
मला तर हसायचं होत. हो सुगंधताई,
काय ग?
तुम्हाला काय माहितीये का?
अगं जरा जोरात बोल ना, मला ऐकायला नसतं. काय झालं गावात?
लोकांना कळलं ना मी बोललेलं.
आता लोक काय इथं काय कान धरूनच बसलेले का? सांग.
ऐका, आपले deputy भाऊ त्यांच्या दारात कुणीतरी घाण केली.
हा हा अशी कशी घाण केली?
अहो, हळू ओरडा की.
का बरं?
आता घाण केली कुणीतरी करून गेला असन आणि आले माझ्या नवऱ्यावर नाव.
अयो नक्की जालू भाऊजीने केली असं म्हणून त्यांच्यावर नाव आलं.
हा
ते अशीच उद्योग घालतात, नक्की त्यांना भान नसणार ते कुठं चाललंय आणि पेल मध्ये मध्ये घाण केली असं.
झालं उठसूट माझ्या नवऱ्यावर सगळे येते.
अगं तेच करतात हे असे उद्योग.
अहो त्यांनी माझी शपथ खाल्ली deputy भाऊ समोर, त्यांनी नाही केलं.
अगं अशी तू किती किती दिवस राहत नाही इथं नांदायला, आणि घेतली तुझी शपथ तर काय फरक पडला? तू कुठे लगेच जाणार आहे त्यांना सोडून?
मग तुम्हाला माझ्या माझ्या नवऱ्यावर संशय. पण मला सांगा, तुमचं संडास चालू आहे का?
ए बाई, आमचा संडास चालू म्हणजे मी बाई माणूस आहे आणि माझा संडास आहे ना नवीन आहे, आता त्याला तीन लाख रुपये खर्च केला माझ्या नवऱ्याने पार मुंबईवरून पैसे पाठू पाठू. आणि चांगला या असे उद्योग नको विचारत जाऊ मला.
अहो मी ह्याच्यासाठी विचारलं, deputy भाऊ सगळ्यांच्या घर चेक करायला लागले, संडास चालू आहे का नाही.
करू दे.
बघा बाय, माझं सांगायचं काम होतं, उद्या यायचं नाव कोणावर तरी.
हा
आधीच तर आमच्या घरी येऊन गेल्या.
ते माझ्या इथे विचारायला बी येणार नाही. जाय. काय म्हणे काय घडलं?
काय बरोबर आहे.
deputy, ओ deputy थांबा ना.
का रे?
झालं खरं खोटं?
नाही नाही जाल्या म्हणतो नाही, जाल्याने बायको शपथ वाहिली आहे.
होय,
मला वाटलं होतं आधी, पण जाल्यात नाही करायचं तसं, जाल्या इतके घाण नाही की आता कोणाचा डाव आहे काय कळा ना मला.
म्हणजे इतकी घाण नाही म्हणजे म्हणजे ज्याला किती घाण करतो तुम्हाला माहिती आहे का?
हम्म, अरे हाय, पण माझ्या माझ्या दारात नाही करायचं.
असं. हा
हे काहीतरी विरोधी पक्षाचा डाव आहे कोणाच तरी ना काय काय
कोण आहे गाड्या? तुम्ही सीसीटीव्ही पाहिला का मग?
तुला वाटतं सीसीटीव्ही पाहिलं नाही?
अहो तुमच्या दारात आहे ना घरा,
दारातला नाही, इकडून बाहेरून दिसतो, पण दारातून माणसं नाही का हे कळत ना, बसलेलं कोण दिसत नाहीये, फक्त साईडने असा दिसतो.
अहो गेट तर दिसत ना कमी कमी आले गेलेलं.
बघ ना आता हे मी कॉपी करून मी ठेवलं, ह्या तो दाजी बी दिसतोय जातानी संध्याकाळी.
हा
ह्या बघ, एक आहे दाजी आहे का?
deputy शंभर टक्के deputy दाजीच काम, शंभर टक्के दाजीचं काम.
हा
याड आहे का काय तू काही नको बोलू.
अरे दाजी दोन तीन बाऱ्या गेला आहे तिथून, दाजीला सवय फुकायची मला माहिती, इकडे आला असेल ते.
हा ते सिगरेट फुगीत फुगीत गेले असतील आणि त्या आणि त्यांना हाताला धरून बसतोय मी दोन
हा इकडे गेले ते, ते पाहुणा माणूस कसा बसन
कोण गबस
टाईम.
हाताने धरून, म्हणजे दाजीला बसता येणार काय मग?
अहो तसं नाही हो, म्हणजे मी त्यांना म्हणतो असो भाऊ इकडे तिकडे जाऊ नका, संडासात जा.
हा हा त्यांना सवय होती पहिली.
डेप deputy मला संडासला आले आणि मला घेऊन जायची दाजी, आणि मी चांगलं निळून बघितलेलं त्यांचा, चांगलं त्यांच्या शरीरानेच पोहे तसा पोह आता.
ए घाबरे येट कान टाकीन, लाजा वाटत नाही बोलायची, लाजा वाटत नाही तुम्हाला, नालायक हो.
आता काय बोलू तुला आता, काही काय बोलत रे वात्रवाणी. हा
अरे याडपाट्यात दाजीला फुकायची सवय, दाजी तुला बाहेर नेत असन पण दाजी नाही.
सिगरेट प्यायचा नाद आहे त्यांना असा बाहेर जाऊन, पण असलं काही करायचे नाही ती.
नाही नाही बाय ते उलट इकडे म्हणतेत मला गावाकडे आलं मोकळ्या मोकळ्या वातावरणात बसायला आवडत.
बरं बस, बंद कर बंद कर बंद करतो, काय घाण विषय नको घेऊ.
विषय बंद करते हो, काय घाणवाणी तुला बी.
आईला आता सापडे तुम्ही.
मग सापडा का चोर? सापडा ना मग चोर.
हो deputy, ते आपलं रामाप्पा नाही का, त्याच्या पोराच्या बंगल्यासमोरून बरोबर असा स्ट्रीट सीसीटीव्ही तुमचं पूर्ण दरवाजा ना गेटच्या बाहेरचा तेवढं सगळं लोकेशन दिसतं त्याच्यामध्ये.
हम्म हम्म असं आहे काय?
हा त्याच्यात पहा तुम्ही, त्यात एकदम क्लिअर कट दिसन.
हा आईला माझ्या डोक्यातच नाही आलं ते. बरोबर, एक काम कर, तिथे जाऊन बघतो मी आता, तिथे जाऊन बघतो, तुम्ही थांबा इथं, मी त्याच्याकडून सीसीटीव्ही फुटेज घेऊन येतो.
हा तुम्ही काय करा, हा चालेल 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 चालेल,
जा या पोराच्या पोराकडून.
दांडा साळू का?
ए थांब रे, कोणी बघू द्या.
आपण बी जाऊ बघू कोणी नेमकं, चल ना आपण बी बघू ना.
चल हा चल ना deputy.
हा चल.
काय रे काय सर्कस बघायला चाललो काय मी?
हा
अहो तसं नाही, मग नेमकं कोण आहे ते कळलं पाहिजे ना.
कुणाची टाप झाली डेपुटीच्या दारात बसायची, ती पाठ्याला बी कळलं पाहिजे.
कोण उरून पुरलाय डेपुटीच्या दारात घाण करायला पाहिलं.
पुरला.
आईला टिकल्या चालू केल्या ना, कांसळा टाकी ना मी एक एक. तिथं रामाप्पा ते गेलं ना, एवढी झुंड नेली ना, तर रामाप्पा सीसीटीव्ही फुटेज बघून नाही द्यायचा. तू माहिती ना माणूस कसा आहे, मला लाडी गुड लावून ते सीसीटीव्ही त्याच्या पोराकडून बघू द्या, मी सा येतो तुम्हाला सांगायला. जा पळ
पण काय असो ना deputy, डेअरिंग डेअरिंग
पळ. झाल्या मला तर अजून तो संशय ना आला आहे का?
नाही नाही नाही
नाही नाही मी येतो ना मग, माझ्या संशय मी नाही येतो ना.
हा तू नको येऊ, तू नको येऊ, म्हणून तू येत असशील काहीतरी सांगायला, तूच असणार आहे त्याला माणसे फोटो देऊ नका म्हणून.
कोणाला?
हा हा जा जा जा, मी आणतो ना.
बर बर बाबा तुम्हीच बघा, तुम्हीच बघा, आम्ही बसत तिथं दोघ.
हा हा जा.
झाल्या आपल्याला कळणारच आहे कोण येईन कोण नाही ती, मग आपण बघू मग.
हा मग बघू.
ठीक आहे, इकडे
त्याव deputy.
मला सांग, ही पोरं कोण आहेत?
पोर
हे अंधारात ओळखते तुला? हे काही तिघ जण चाललेले बरोबर पाठ आहे ना, पावणे तीन चारच्या दरम्यान. हा
यो यो तर बंटे दिसतोय.
कोणचा ते वरला काढचा का?
हा येते नेले ना ते.
आणि दोन पोरं कोण दुसरे? आणि ते त्यांचं काय काम आहे आपल्याकडे?
आई याचा ताळा सांडणे आहे.
हा, त्यांचे काय काम होते आपल्याकडे मग इथं इथं बसायचे, गाण करायचे?
मला हा आताशी आठवलं deputy.
काय
चालेल ना ते बंटेचे माझे भांडणं झाले होते चाल दुपारी.
कधी? हा
आणि ता चाल त्याला दम दिलता मी.
काय
म्हणलं तू फक्त माझ्या घरासमोर दिस, मग तुला डेपुटीच्या हाताने नाही म्हणलं चांगला रिपेस केला ना तू ये मी म्हणलं. मग तिने असा बदला घेतला जाय ना आपला.
बदला घेतला? तुला कोण सांगत दम द्यायचे? लोक आपल्या दारासमोर दम टाकायला लागले नाही येऊन. हा, तुला कळत आहे का काही? भांडण नको ना करीत जाऊ. त्यामुळं मला एखाद्या बाहेरला आहे ना ग्रामपंचायतीत रिगला आणून टाकते लोक.
आता मला काय माहिती असं.
लोकांवर नावं घेतले ना म्या दुसऱ्यावर, अख्खं गाव बघून आलो मी पालतं घालून. आणि जरा भांडणं कमी कर. ते त्या पोरांकडे बघतो आता मी, त्याच्या बापाला त्यांना सांगतो ना मी, त्यांचे नाही जर जोडले ना मागून त्यांचे काय निळे करतो मी आता. आता इथून पुढे भांडणं करू नको, नाही तर दारात लोक आपले ते येऊन करता.
नाही नाही
आपण आहे ना, आपण रुबाबात राहायचं, भांडणं नाही करायचे कोणा सगळं, गोड बोलून राहायचं लोकाला. आपल्याला राजकारण करायचंय.
बर हा
हो हा, काल घाण आणायची लोकांच्या दारात.
नाही नाही
जाऊ का आता?
हा
जाऊ का? का आणतो अजून घाण घेऊन कोणाची?
नाही नाही.
ये
का रे
काय लागला का सुषमा मुषमा लागला त्याचा?
काय
ते तिथं दारात हागल्या लागला का? कोण हागलं तर कळलं ना. हा मोकर लोक वाळ घ्यायचे काय तुम्हाला वाटलं पाहिजे? जिबीला हाडबीड आहे का तुमच्या? हा
बरं काय झालं आता? ब दिसलं मला ते याच्यामध्ये, ते पुढच्या सीसीटीव्ही मध्ये दिसलं, माझ्या आधी लक्षात नाही आलं ते सीसीटीव्ही चालू आहे म्हणून.
आधीच आपले कॅमेरे चेक करायचे ना. डायरेक्ट माझ्याकडे श्याम्या, डायरेक्ट माझ्याकडे मा मा आळ घेते झाले हो या झाले हो, विश्वास बस ना तुला सांग कि
योग्य नाही. अरे आधी तर माझ्याच दाजीवर यायची पाळी झाली होती.
<laughs> दाजीव पाहुणे रावळे, अरे पाहुणे रावळे तरी सोडा डेपटीच.
हा
अरे मला काय वाटलं आधी, मला वाटलं तू आता ना तुला घाण सवय आहे, गावात दारू पिऊन सकाळच्या बारी संडासला जायची, मग मला वाटलं तू बसला असशील म्हणून मी बोलला, म्हणलं माझ्याच दारात कोण बसला.
किती प्यालेला असू दे जाल्या यो इमानदारी, किती झुलत झुलू दे, किती गटारीत पडू दे, पण नादाडीतच जाऊन मी बसणार.
त्या काय झालं, त्या बांट्याने आमच्या किड्याबरोबर भांडणं झालं त्या बांट्याची, पण आमच्या किड्याने मला सांगितलं नाही. तो बंट्याला म्हणला होता माझ्या दारात येऊ नको म्हणून. हा, आणि त्यांनी काय केलं, बरोबर संध्याकाळी येऊन त्या बांट्यांनी दोन तीन पोरांनी ना तिथे घाण केली, याची खोडमोडा करता मग आमच्या दारात घाण केली.
अहो एकाचा सुद्धा
हा बरोबर आहे ना. आणि
आणि ते काय झालं माहिती का, ते पोरं तिकून येताना दिसले मला. तो दाजी गेलता का आधी, नंतर मी याचा चेक केला पलीकडचा रामाप्पा आहे का त्या रामाप्पाच्या पोराचा, त्याचा तिथं चेक केला तर त्याचे तू ते तीन पोरं बरोबर संध्या सकाळच्या बारी आहे ना पहाटे चार वाजता दिसले इकडे आता.
हा हा हा
आधी नाही चेक करता आलं, एका गावातलं सुद्धा संडास नाही सोड. अहो लो
अरे दादा आधी याच्या दाजीवर संशय आलता मला, त्याचा दाजी बी जाताना दिसला त्या कॅमेऱ्यातून.
माझ्यावर संशय अजिबात घ्यायचा नाही. परत संशय जर घेतला मी मग टाळ उभा करीत असो माणसं, तुम्हाला माहिती आहे ना.
पण खरंच बंट्याची कमाल.
<laughs>
लय असं येतं पांड्याची कामाला होय आले.
काही असू द्या पण पोरा डेअरिंग.
पण डेअरिंग पोरात. येडाय काय डेपुटीच्या डेपुटीच्या दारात गेटवर
हा बसला कोणाच्या डेपुटीच्या दारात. अय श्याम्या, काय असू त्याला ग्रामपंचायत मधून आपण पुरस्कार मिळवून दिलाच पाहिजे.
होता का होता का जाता का जातो का आता तू जातो का?
काय
चेष्टा करायला आले की महिना आलाय का हो?
चाष्टा नाही deputy,
मग
डेअरिंग.
डेअरिंग पोरांची डेअरिंग बघा ना.
त्याची डेअरिंग बघा ना काय करतो आता. मी सीसीटीव्ही फुटेज पाठवले पोलीस स्टेशनला. आता थोड्या वेळी पोलीस येते नाच, सगळ्या गावाची चौकशी होईल, त्याच्यात तू सापडू नको फक्त.
कोण हे आपण नाही सापडत, पण एवढं करस तर देऊन टाका ना त्याला पुरस्कार.
त्यांना पोस्ट केले ना हा? नाही ना
हारबीर हारबीर घालून होय.
म्हणलं जाय त्याला ना हागंदारी मुक्ताचा पुरस्कार देतो त्याला आणि तुला दोघांना.
हा
ते बंट्या तो दोस्त आहे मला माहिती आहे ना, तो यासारखीच कारण आहेत त्याची.
होय तो तो मदत नाही केली ना बंट्या.
होय नाही ना आता पोलीस येते, पोलीस बरोबर चौकशी करते कोण बंट्याला मदत केली ते.
कोण हे याडबीड लागलं का काय? आ करू द्या ना, करू द्या.
हा मग जा जा मग जा.
ए पण डेअरिंग डेअरिंग बंट्या डेअरिंग डेपुटीच्या
ए डेअरिंग या का या का
थांबा साहेबाला फोनच लावतो,
गेट
काय नाका नाका साहेबाला नका सांगू,
साहेबाला फोन लावतो सापडले म्हणून.
बंट्याला शोधू आपण चल.
बंटीला शोधून आणतो आम्ही.
आलाय का हो? आयला माही चेष्टा करायला आले परत.